दुधी भोपळा घरी आणला की आपल्याला नेहमीच प्रश्न पडतो की त्याचं नक्की काय बनवायचं, कारण भाजी वगैरे तर आपण नेहमीच बनवतो किंवा कोफ्ते वगैरे सुद्धा आपण करतो. तर आज मी अशी चविष्ट, झटपट, अगदी मजेदार आणि मुलांनाही आवडेल अशी सुपर हेल्दी डिश दाखवणार आहे. तर आज आपण बनवणार आहोत दुधी भोपळ्याचे पराठे. नमस्कार, आपल्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे आणि ही रेसिपी एकदम क्विक आहे आणि खूप टेस्टीसुद्धा आहे. चला तर लगेच सुरुवात करूयात. तर आधी आपण वाटण करून घेणार आहोत. एक हिरवी मिरची, आलं आणि 4-5 लसूण घेतलेले आहेत. त्यानंतर मी इथे थोडीशी कोथिंबीर त्यामध्ये ॲड केली. आता आपण हे छान पाणी न घालता ग्राइंड करून घेणार आहोत. तुम्ही पाहू शकता जाडसर असं मी व्यवस्थित वाटून घेतलेलं आहे. तर आपण वाटण करून घेतलं आहे. त्यानंतर मी इथे दुधी भोपळा घेतलेला आहे, स्वच्छ धुवून सुरुवातीला घेतला आहे आणि दोन्ही कडा त्याच्या मी दोन्ही बाजू काढून घेतल्या आहेत, कापून घेतलेल्या आहेत. आणि आता आपल्याला हा छान सोलून घ्यायचा आहे. तर सोलण्याने मी व्यवस्थित सालं काढून घेते. साल काढल्यानंतर दुधी भोपळा नेहमी दोन्ही साईडने थोडं थोडंसं कट करून खाऊन बघायचा, म्हणजे कडू तर नाही ना. कडू असेल तर दुधी भोपळा कधीही वापरायचा नाही, ही एक खूप महत्त्वाची टीप आहे. तर मी व्यवस्थित साल काढून घेतलंय, अर्धा कट करून घेतलाय. जो दुधी भोपळा मी दाखवलाय त्याच्या निम्माच दुधी भोपळा मला इथे लागलेला आहे आणि छान असा ग्रेट करून घेतलाय, किसून घेतलेला आहे. जास्त वेळ हा किसून ठेवायचा नाही, अगदी आयत्या वेळेलाच करायचं, कारण तो काळा पडतो किसून ठेवल्यानंतर. तर परातीमध्ये आता आपण छान तयारी करूयात. तर ते किसून घेतलेला दुधी भोपळा मी ॲड केला आहे. त्यामध्ये आपल्याला एक 1.5 कप साधारण गव्हाचं पीठ ॲड करायचं आहे. छान बारीक चिरलेला एक कांदा मी यामध्ये घातला आहे. कांदा तुम्ही जरूर घाला, त्यामुळे टेस्ट खूप छान येतो आणि मध्ये क्रंची खूप छान लागतात पराठे. त्यानंतर आपण जे जाडसर असं वाटून घेतलेलं वाटण आहे ते पण त्यामध्ये मी ॲड केले. त्यानंतर घातली मी भाजलेली जिरा पावडर आणि इथे मी अर्धा चमचा ओवा घालते, जेणेकरून पराठे खूप छान बनतात. आणि पाव चमचा आपण त्यामध्ये हळद ॲड करतोय. त्यानंतर स्वादासाठी आपल्याला चिमूटभर हिंग घालायचा आहे. धने जिरे पावडरसुद्धा त्यामध्ये आपण ॲड केलेली आहे. त्यानंतर लाल मिरची पावडर तुमच्या आवडीप्रमाणे, लहान मुलं खाणार असतील तर तिखटाचं प्रमाण थोडं कमी ठेवायचं आणि चवीप्रमाणे आपल्याला त्यामध्ये मीठ ॲड करायचं आहे. तर तुम्ही पाहू शकता सगळे सुके इन्ग्रेडियंट्स मी यामध्ये घालून घेतलेले आहेत आणि दुधी भोपळा आपण ग्रेट करून घेतला. अगदी सिम्पल गो टू रेसिपी आहे आणि सुपर हेल्दी आणि टेस्टीसुद्धा आहे. आणि आता आपल्याला हे सुके मसाले व्यवस्थित मिक्स करून घेतल्यानंतर थोडं थोडं पाणी घालून आपल्याला याचा छान डो करून घ्यायचा आहे. पाणी एकदम घालायचं नाही आहे, हळूहळू पाणी घालून आपण हे छान असं डो बनवून घेणार आहोत. तुम्ही पाहू शकता. आणि आता 1 चमचा तेल घालून मी इथे छान मळून घेते, म्हणजे आपला डो एकदम स्मूथ होईल आणि पराठे लाटायलासुद्धा आपल्याला एकदम इझी जाईल. तर इथे रेस्टिंगसाठी ठेवण्याची गरज नाही आहे ॲक्च्युली, कारण काय होतं, जास्त रेस्टिंग केलं तर मऊ होण्याची शक्यता असते पीठ, मग ते चिकटतात वगैरे. अगदी तुम्ही सकाळच्या घाईच्या वेळेलासुद्धा अगदी पटकन बनवू शकता. तर मी लगेच इथे गोळे तयार करून घेतलेले आहेत आणि पोळपाटावर लगेच लाटायला घेतला आहे.
तर थोडंसं मी पीठ स्प्रेड करून घेतलं आणि अशा पद्धतीने छानसा पराठा लाटून घेतला आहे. आता तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे तुम्हाला जसा वेळ असेल त्याप्रमाणे तुम्ही कुठल्याही शेपचा पराठा करू शकता. मी आपला नॉर्मल गोल शेपचा, हा अगदी गोलाकार <laughs> म्हणता येणार नाही आहे, पण मला हा पहिला पराठा माझा थोडासा गोल आला नाही आहे, तर मला आशा आहे तुम्ही समजून घ्याल. तर अशा पद्धतीने आपण पराठे छान असे शेकवून घेणार आहोत, भाजून घेणार आहोत. मी इथे तेलाचा वापर करते, घाण्याचं तेल असल्यामुळे ते पौष्टिकच आहे. तुम्ही मुलांसाठी अजून पौष्टिक बनवायचं असेल तर तूपसुद्धा वापरू शकता. तर दोन्ही बाजूने मी छान असे भाजून घेतलेत आणि अशाच पद्धतीने मी इथे सर्व पराठे करून घेणार आहे. तर अगदी छान क्विक होतो, एक 10 ते 15 मिनिटांमध्ये बेसिक तयारी होऊन अर्ध्या तासाच्या आत अगदी मुलांचा टिफिन रेडी होतो. ब्रेकफास्टसाठी सुद्धा अगदी उत्तम पर्याय आहे. तुम्ही इथे पाहू शकता हा बऱ्यापैकी गोल आलेला आहे आणि अशा पद्धतीने मी सर्व पराठे करून घेतलेले आहेत. आणि आता पराठे सोबत तुम्ही दही किंवा लोणचं किंवा कुठलीही चटणी, मी इथे दही आणि लोणच्यासोबत सर्व करते. तर अशा पद्धतीने तुम्ही टोमॅटो केचपबरोबर सुद्धा सर्व करू शकता. तर सर्व पराठे मी इथे करून घेतलेत आणि मी दिलेल्या साहित्यामध्ये एक साधारण 5 ते 6 पराठे आरामात होतात. 1.5 कप मी इथे गव्हाचं पीठ वापरला आणि मी जो दुधी भोपळा दाखवला होता त्यातला अर्धा दुधी भोपळा मी फक्त इथे वापरलेला आहे. तर अशा पद्धतीने हे सुपर टेस्टी आणि हेल्दी रेसिपी नक्की ट्राय करा आणि तुमचा फीडबॅक मला कमेंटमध्ये कळवा आणि अशाच नवनवीन रेसिपीजसाठी आपल्या चॅनलला नक्की फॉलो करा. Thank you.